एस टी भाडेवाढ होऊनही अपेक्षित उत्पन्न मिळवण्यात प्रशासन हतबल ठरले असून गतवर्षीच्या तुलनेत प्रतिदिन प्रवासी संख्येत तीन लाखांची घट झाली. बिकट आर्थिक स्थितीतून मार्ग काढण्यासाठी शासनाकडून तात्काळ श्वेतपत्रिका काढून उत्पन्न वाढीसाठी व कर्मचाऱ्यांच्या थकीत रकमा देण्यासाठी सूक्ष्मकृती आराखडा तयार करण्यात आला पाहिजे, अशी मागणी महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केली आहे. या संदर्भातील निवेदन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना पाठवण्यात आले असून त्यात महामंडळाची एकूण थकीत देणी व कर्मचाऱ्यांची एकूण थकीत याची सविस्तर माहिती विशद करण्यात आली. एकूण थकीत देणी सात हजार कोटी रुपयांवर गेली असून प्रलंबित थकीत रक्कम देण्यासाठी निधी उपलब्ध होण्यासाठी सूक्ष्मकृती आराखडा तयार करण्याची गरज असल्याचे बर्गे यांनी म्हटले आहे. एस टीने हल्लीच चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्के इतकी भाडेवाढ केली असली तरी गेल्या वर्षाची मार्च महिन्यातील दिनांक एक मार्च ते अठरा मार्चची एकूण आकडेवारी व त्याच कालावधीतील यावर्षीची आकडेवारी तपासली तर भाडेवाढीच्या नंतर ठरवून देण्यात आलेल्या उद्दिष्टांप्रमाणे दिवसांचे सरासरी उत्पन्न एकतीस कोटी चौऱ्याहत्तर लाख इतके यायला हवे होते, पण प्रत्यक्षात मात्र प्रतिदिन सरासरी सत्तावीस कोटी सहासष्ट लाख रुपये इतकेच उत्पन्न मिळाले. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी याच काळात प्रवासी संख्या एक्केचाळीस लाख इतकी होती, त्यात प्रतिदिन तीन लाखांची घट झाली, ती अडतीस लाखांवर आली आहे. अजूनही दिवसाला चार कोटी रुपये इतके रक्कम अपेक्षेपेक्षा कमी मिळत असल्याचे दिसून येत आहे. याचाच अर्थ भाडेवाढ करून सुद्धा अपेक्षित उत्पन्न मिळालेले नाही. त्यामुळे एकंदर आर्थिक परिस्थितीचा विचार करता एकूण थकीत रक्कम व थकीत देणी हे देण्यासाठी निव्वळ महामंडळ स्तरावर काहीही साध्य होणार नसल्याचे निष्पन्न झाले असून अपेक्षित उत्पन्न मिळणार नाही याची पूर्णतः खात्री झाली आहे. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून शासनानेच यातून मार्ग काढण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे, असेही बर्गे यांनी म्हटले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.